दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. काल साडेबारा वाजेच्या सुमारास खान परिवारातील पंचवीस वर्षीय युवक अरबाज खान तन्वीर पठाणवर जुन्या वैमनस्यातून हल्ला झालाय. हल्ला करणारा अबुजर घासी याने मागून येऊन अरबाजवर कोयत्याने वार केला. घटना चांदवडमधील कासिफ मोबाईल रॉयल कॉम्प्लेक्स येथे घडली आहे. मागील दीड वर्षापूर्वी खान परिवारावर लहान मुलांच्या कारणास्तव प्राणघातक हल्ला झाला होता. या नवीन हल्ल्यात तीन व्यक्ती जखमी झाले असून एकास गंभीर डोक्याला दुखापत झाली आहे. अरबाज खानला तात्पुरत्या स्वरूपाचे उपचार चांदवडच्या शासकीय रुग्णालयात करण्यात आले आणि त्यानंतर त्याला Nashik येथील अपोलो हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेने चांदवड शहरात भीतीचे वातावरण पसरले असून खान परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिक पोलिसांनी या प्रकरणात तपास सुरू केला आहे. या संदर्भातील अधिक माहिती लवकरच दिली जाईल. दक्ष न्यूज ब्युरो, Nashik.